ठाण्यातील प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या जागेत विस्तारित रेल्वे स्टेशन आणि मनोरुग्णालयाची विस्तारित इमारत बांधण्यासाठी वृक्षतोड केली जाणार आहे या परिसराची पाहणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांनी क्लि या पाहणीत हरकत येण्यापूर्वी शेकडो झाडांची कत्तल करण्यात आली असल्याचं उघडकीस ही वृक्षतोड करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्यांच्या अधिकाऱ्यांसह डोळेझाक झाक करणाऱ्या ठाणेपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण अधिकाऱ्यांवरही गुन्हे दाखल करावेत अशी मागणी मनोज प्रधान यांनी व्यक्त केली आहे ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील एक हजार सहाशे चौदा वृक्षांपैकी सातशे चोवीस वृक्ष तोडण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागाने ठाणे महापालिकेकडे मंजुरीसाठी पाठवला या प्रस्तावात तीनशे तीन वृक्ष तीन थेट तोडण्याची तर उर्वरित चारशे एकवीस वृक्षांचे पुनरोपण करण्याची नोंद पुनरोपणाचे ठिकाण देखभाल आणि जगण्याचं प्रमाण याबाबत मात्र कोणतीही स्पष्टता नाही वृक्षांमध्ये फनस कैलासपती अशोक आंबा बदाम शेवगे नारळ ताड साग भूकर, कांचन अनंता बेहरीमाड कडुलिंब चाफा उंबर यांसारख्या विविध वृक्षांचा समावेश आहे या संदर्भात मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली महिला अध्यक्ष सुजाता घाक युवक कार्याध्यक्ष राजेश कदम राजेश साटम दीपक क्षत्रिय आदी कार्यकर्त्यांनी प्रादेशिक मनोरुग्णालय परिसराची पाहणी केली तसेच या पाहणी नंतर अधीक्षक नेताजी मुळीक यांची भेट घेऊन निवेदन दिलंय या पाहणीमध्ये अनेक ठिकाणी आधीच वृक्षतोड झाल्याचं सा निदर्शन आलंय अतिशय जुनी झाडे ही तोंडण्यात आली असल्याचं यावेळेस दिसून आलंय म्हणतात मला आपलं प्रादेशिक मनोरुग्णालय अतिशय जुनं आहे एकशे पंचवीस वर्षापेक्षा जुन्या एकोणीसशे एक ची स्थापना घ्यायचे अडथळे होते आणि मार्च तेवीस मध्ये माननीय उच्च न्यायालयाने ठाणे महानगर परभणी स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत जागा मागितली होती चौदा पॉईंट एट थ्री एक्स जागा मागितली होती रेल्वे स्टेशन डीपी रोड आणि रिंग मेट्रोवर या प्रकल्पासाठी जनतेच्या नसल्यास त्या न्यायालयाने परवानगी दिलेली आहे आणि त्या परवानगी देताना न्यायालयाने सांगितलं होतं उच्च न्यायालयाने रुग्णालय जुनं झाले आहे जागा घेतलं तर रुग्णालय सुद्धा नूतनी अद्याप करणं आवश्यक आहे त्या अनुषंगाने एमएनच्या धर्तीवर नवीन प्रोजेक्ट तयार करायचं म्हटलं शांत पीडब्ल्यूडी विभागाने तयार केला असून व आर्किटेक्टर तयार केला असून तो शासनाला साधा कोण परवाय त्यामध्ये नवीन अद्याप तीन हजार दोनशे अष्ट्याहत्तर बेड्स नवीन रुग्णालय असणार आहे सध्या अठराशे पन्नास बेड्स आपल्यातले आहेत अद्याव सव सुविधा सोयी सुविधा असतील जसं कुलामासिक केंद्र असेल डी अडिक्शन सेंटर असेल नातेवाईकांसाठी राहण्याची सोय असेल फॅमिली फॅमिली रूम्स असतील रिलेटिव्ह हॉस्टेल्स असतील नर्सिंग कॉलेजेस असतील अशा अद्यावत सगळं टीचिंग इन्स्टिट्यूट असतील त्याशिवाय न्यूरोजी मोठा विभाग असेल अशा सर्व सुविधा पुढच्या काही कमीत कमी दृष्टिकोन होऊन असं अद्यावत रुग्णालय होणार आहे आता रुग्णालय होत असताना काही झाडं आड येतात त्यामुळे कुठेतरी बाधा होत आहेत त्यामुळे ती अशी किती झाडं या ठिकाणी काय जाणार देखील करण्यात आलेली आहे एकूण किती झाडं आहेत त्यांनी देखील पुल देखील करणार आहेत याचं तांत्रिक बाब आहे तांत्रिक बाब आहे याबद्दल अधिक माहिती पीडब्ल्यू आर्किटेक्चर सांगू शकतील तरी ढोबळपणे आम्ही पीडब्ल्यू विनंती केलेली आहे की खाण्यातला मोठा हा जंगलसारखा भाग आहे झाड जास्त आहे जास्ती जास्त झाडं तुम्ही रिझर्व्ह करायचा ठेवण्याचा प्रयत्न करा असं त्यांचं विनंती केलेली आहे त्यानुसार त्यांचं म्हणणं आहे की डिटेल पण त्यांच्याकडे आहे की फक्त इमारतीमध्ये जे झाडे येतील इमारतीमध्ये कापण्यात येतील आणि त्यापैकी इमारतीच्या बाहेर आजपासून जास्ती झाडे ठेवले जतन करण्याचा प्रयत्न केला जाईल त्याशी नवीन पण ग्रीन कॉरिडॉर बाजूला दिलेलं आहे पाहिलं तर राष्ट्रवादींनी देखील तुम्हाला निवेदन दिलेलं आहे काही झाडं आहेत ते हेरिटेज आहेत काही लक्षप्रेमींचं म्हणणं आहे की जे ज्या ठिकाणी झाडं आहेत त्या ठिकाणी बांधकाम न करता ते स्थलांतर केलं तर बरं होईल फक्त पीडब्ल्यूडी कॉन्फ्लिक्टलांतर करणं शक्यंतर करते जी कधी प्रेझेंटेशन करण्याची गरज आहे ते करणार आहेत आणि त्याशिवाय राष्ट्रवादी भूमिका निवेदन घेऊन पुढे शासनाकडे पाठवू पीडब्ल्यूडी शासनाला आम्ही पाठवू असेल जास्तीत झाडं जतन तरी कमीत कमी झाले चोवीस नोव्हेंबरला महानगरपालिकेने नोटीस दिली आणि त्यात त्यांनी लिहिलं की सात दिवसात जर कोणाला ऑब्जेक्शन असतील ह्या झाड तोडीवर तर तो त्यांनी सात दिवसात ते ऑब्जेक्शन घ्यायचे होते आज इथे पाहणी केल्यावर पहिले प्राथमिकता असं कळलं की ऑब्जेक्शनचा पिरियड संपूर्ण सात दिवस पण झालेला नाही पण किमान शंभर दोनशे झाड ऑलरेडी तोडलेली आहेत म्हणजे अशा प्रकारची घाई तुम्ही कशासाठी करत होता साहेब आमचा राष्ट्रवादी पक्षाचा विरोध हा मेंटल हॉस्पिटलचं आधुनिकरण जे होत आहे त्याच्यासाठी नाहीये एक चांगली तीन हजार तीनशे बेडचं जर इथे हॉस्पिटल बनत असेल तर ते ठाणे शहरासाठी चांगली गोष्ट आहे मला वाटतं भारतातलं सर्वात मोठं मेंटल हॉस्पिटल या ठिकाणी उभारलं जाते चांगली गोष्ट आहे पंधरा एकर त्यांनी जमीन दिलेली आहे ठाणे रेल्वे स्टेशनला है। ती हॅन्डओव्हर केल्यानंतर तिथे किती झाडं होती त्याच्या नोटिसा दिल्या होता क्या आज किती झाडं तिथे आहेत आता जिथे रेल्वेची लाईनच जाणार आहे रेल्वे, लाइन जाड़ा रेल्वे स्टेशन जाणार आहे तिकडे झाडं प्रिझर्व्ह करण्याचा प्रश्नच नाही मग त्यांनी काय धोरण घेतलंय आज या ठाणे शहरात प्री कमिटी अस्तित्वात नाही गेले तीन वर्ष मग हे निर्णय घेतय कोण आज मी स्वतः डीएनसी इन्चार्ज यांना फोन केला असताना त्यांच्याकडनं अशी माहिती मिळाली पहिले की मला माहीत नाही मी अंदाज घेतो आणि आपल्याला फोन करतो आणि मग त्यांनी माहिती अशी दिली की पीडब्ल्यूडी कडनं आम्हाला प्रस्ताव आलेला आहे साधारण सातशे चौतीस झाडं तोडण्याचा त्याच्यात त्यांचं म्हणणं असं आहे की तीनशे तीन झाडं ही टोटली तोडतील आणि बाकी आ, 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 शिफ्ट करतील माझा एक प्रश्न त्यांना आहे की कुठली शिफ्ट केलेली झाडं या ठाणे शहरात चांगली आहेत त्यांनी आम्हाला पहिले दाखवावं म्हणजे हे थूक लावायचं काम त्यांनी करू नये आज या मेंटल हॉस्पिटलमध्ये जे एकशे पंचवीस वर्षापूर्वी हे मेंटल हॉस्पिटल झालंय इथे हेरिटेज पंधरा झाडं आहेत ती यादी माझ्याकडे आहे मला ही कल्पना त्यांच्याकडनं पाहिजे की ह्या पंधरा हेरिटेज झाडांमधल्या कुठल्या झाडाला ला हात लावतात का सातशे म्हणतात पण सतराशे झाड तोडतील अशी परिस्थिती आज या ठिकाणी मला दिसते याला प्रखर विरोध आम्ही करणार आहोत त्याचं कारण असं आहे की आज मी जेव्हा ठाण्याची परिस्थिती पाहिली तर आपला एक्यू आय इंडेक्स आजचा एकशे साठ वर आहे म्हणजे आपण दोनशे वर पोचलो तर धोक्याची घंटा वाजेल एवढ्या जवळ आपण आहोत इंडेक्स इंडेक्समध्ये आणि असं असताना एकच या ठाणे शहरात एक चांगलं वातावरण चांगली झाडं पर्यावरण प्रेमी लोकांना आवडेल अशी आणि अगदी म्हणजे बघा तुम्हा चिवचिव तुम्हाला ऐकायला मिळते पोपट आहेत चिमण्या आहेत ज्या चिमण्या शहरात दिसतच नाहीत तर एकच असा एक स्पॉट होता आणि आज तेही तुम्ही कंप्लिटली तोडायला निघताय मला मला पीडब्ल्यूडी वाल्यांना प्रामुख्याने विचारायचंय की तुम्ही जेव्हा एवढं हॉस्पिटल प्लॅन केलं तेव्हा पर्यावरणाचा थोडा तरी विचार तुम्ही केला का आणि मला तर वाटत नाही दुसरं मला त्यांना विचारायचंय की जर टी एम सी म्हणते की आम्ही अजून परवानगी दिलीच नाही तर मग झाडं कापतायत कुठे तुम्हाला मी दाखवलं किती झाडं कापलेली आहेत हा मी खूनच समजतो सुप्रीम कोर्टचे माननीय न्यायाधीश होते जे आपले ठाणेकर होते ओक साहेब त्यांनी असं म्हटलेलं आहे की अशा प्रकारची झाड अशा खूप नंबर मध्ये जर तोडली तर तो ते आ, मर्डर पेक्षा मोठा गुन्हा होऊ शकतो माझा राष्ट्रवादीच्या वतीने त्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टच्या निर्णयावर हे सांगणं की ह्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांवर हा गुन्हा ताबडतोब दखल दाखल करा महापालिकेने परमिशन दिली नाही आणि त्यांचं लक्षही नाही त्यांना माहिती पण नाही परवानगी दिली आहे की नाही एक अधिकारी फोन उचलत नाही दुसरे अधिकारी म्हणतो मला माहीत नाही मी विचारून सांगतो साहेब एवढी महत्वाची गोष्ट आहे आज मध्ये काय झालंय तुम्ही बघताय त्याच्या पार्श्वभूमीवर आज हे चाललंय आम्ही पुन्हा एकदा सांगतो आ, आ, ना की आम्ही कुठेही विरोध ह्या सगळ्या गोष्टीला करत नाही पण जर तुम्ही अशा पद्धतीने झाडं तोडणार असाल तर शंभर टक्के माझा विरोध आहे ठाण्याच्या नागरिकांना मी सांगेन की तुम्ही थोडं सतर्क व्हा फक्त एक राजकीय पक्षाने रस्त्यावर उतरून चालणार नाही त्यांनी उतरलं पाहिजे रस्त्यावर आणि त्यांच्या मागे आम्ही उभं राहिला पाहिजे सर एकीकडे एक सत्ताधारी म्हणतात ऑक्सिजन पार्कची आम्ही निर्मिती केलेली आहे आणि तेच सत्ताधारी म्हणतात की झाडांची लागवड मोठ्या प्रमाणात करा आणि एकीकडे अशा पद्धतीची वृक्ष तोड होते कसं पाहतोय सर ऑक्सिजन पार्क त्यांनी निर्मिती केली थाटा माटात त्यांनी त्याचं उद्घाटन केलं आणि त्याच्याच अगदी दोनशे मीटरवर सर्व्हिस रोडवरची हजारो झाड तोडली जी मोठी झालेली झाडं होती ती झाडं त्यांनी तोडली त्यामुळे कसं आहे काहीतरी दाखवायचं आणि काहीतरी करायचं ठाण्याची जनता या सगळ्या गोष्टींना कंटाळली आहे ठाण्यात परिवार मे प्रेमी लोक खूप आहेत तुम्हाला मी सांगतो की ठाणा कशासाठी लोक ठाण्याला आली मुंबईत ना ठाण्यात लोक आली की ग्रीन कव्हर या ठाणे शहरात खूप होतं आता ते ग्रीन कव्हर हळूहळू कम्प्लिटली मिटत चाललंय आता हे ठाणं हे कॉन्क्रीटाईज झालेलं आहे आणि पहिल्यासारखं वातावरण ठाण्यात उरलेलंच नाही त्यामुळे ही धोक्याची घंटा आहे मेंटल हॉस्पिटलमध्ये आपण जर विरोध केला तर पुढच्या भागांमध्ये डेव्हलपमेंटमध्ये याचा विचार केला जाईल आज किती कंपन्या होत्या ग्लॅक्सो मध्ये किती झाडं होती किती झाडं तोडली माझं तर मत आहे की याचं गुगल हे आपण दोन तीन वर्षापूर्वीचं घेतलं पाहिजे आजची परिस्थिती घेतली पाहिजे आणि ताबडतोब गुन्हे दाखल केले पाहिजे साहेब ही झाड वाचवण्यासाठी राष्ट्रवादीची भूमिका काय असणार नाही आता इकडनं सुरुवात झाली आहे साधारण म्हणणं असं यांचं ऐकून घेतल्यावर कळलं की आरोग्य विभागाकडे हे राहिलेलं नाही आपल्याला आता पीडब्ल्यूडीच्या मागे आणि महानगरपालिकेच्या मागे लागणार लागायला लागणार आहेत पीडब्ल्यूडीलाही जाऊन आम्ही भेट देणारच आणि महानगरपालिकेलाही भेट देणारच अशा प्रकारच्या झाडाच्या कतलाला विरोध आमचा शंभर टक्के राहील